नमस्कार, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचे. आज आपण बनवणार आहोत चिरमुऱ्याचे एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत असे चविष्ट लाडू. लहानपणी आपण असे लाडू खूप खायचो. लहानपणीच्या आठवणींनाच उजाळा देणारी ही रेसिपी. चला तर मग बनवायला सुरुवात करू. इथे आता आपण चिरमुरे किंवा मुरमुरे हे वाटीप्रमाणे पाच वाटे घेतलेले आहेत आणि इकडे हा गूळ दीड वाटी घ्यायचा, म्हणजे एवढ्या प्रमाणाला दोन्ही बरोबर आहे. आणि इथे तूप आपण दोन चमचे घेतलेले आहे. आणि चला तर मग आता आपण बनवायला सुरुवात करू. गॅस चालू करून घेऊ आणि गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये चिरमुरे घालून घेऊ आणि ते थोडेसे पाच मिनिटं असे व्यवस्थित एकसारखे असे भाजून घेणार आहोत, जास्त पण भाजायचे नाहीत. आता आपले चिरमुरे भाजल्यानंतर ते काढून घेऊ. त्यानंतर आता आपण कढईमध्ये तूप घालून घेणार आहोत आणि तूप आता छान वितळलेले आहे आपले. त्यामध्ये आता आपण हा सर्व गूळ घालणार आहोत आणि गूळ छान वितळून देणार आहोत. आणि यामध्येच आता आपण थोडेसे म्हणजे अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. आणि आता आपण गुळाचा छान पाक बनवणार आहोत. गूळ पूर्ण वितळून द्यायचा आणि त्यानंतर त्याचा पाक बनवून घ्यायचा. एकसारखे असे हलवत राहायचे. आणि आता आपण एका वाटीमध्ये पाणी घ्यायचे आणि त्यामध्ये थोडासा पाक सोडून घ्यायचा. हे बघा, अशी गोळी झाली पाहिजे, म्हणजे पूर्ण कडक पाक झाला पाहिजे. आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि त्यामध्ये आता आपण हे चिरमुरे घालून घ्यायचे आणि ते सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. एकदम खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत असे लाडू बनतात. खूप चविष्ट लागतात हे लाडू. थंडीच्या दिवसामध्ये तर खूप पौष्टिक असतात. हे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप असे आवडतात. आणि आता आपले सर्व व्यवस्थित एकजीव करून झाले आहे. ते आता आपण एका भांड्यामध्ये, परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायचे आणि त्याचे असे व्यवस्थित लाडू वळून घ्यायचे. हे बघा, आपले लाडू लगेच वळले जात आहेत आणि चिरमुरे असे मऊ पण पडले नाहीत, एकदम कुरकुरीत राहिलेले आहेत. अशा प्रकारे आपण सर्व लाडू बांधून घेणार आहोत. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. हे बघा, आपले लाडू किती छान झालेले आहेत, लगेच वळले जात आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे चिरमुऱ्याचे एकदम कुरकुरीत असे लाडू नक्की बनवून बघा.
अशा प्रकारे आपण सर्व लाडू बांधून घेणार आहोत. पाक एकदा परफेक्ट झाला की लाडू मऊ होत नाहीत, एकदम कुरकुरीत राहतात. आणि तयार झालेले आहेत आता आपले हे चिरमुऱ्याचे एकदम कुरकुरीत आणि थंडीच्या दिवसामध्ये खाण्यासाठी पौष्टिक आणि सर्वांनाच आवडणारे, बालपणीच्या आठवणींना उजाळा देणारे chirmuryache ladu. जसे बाहेर मिळतात तसेच एकदम परफेक्ट आणि चविष्ट असे झालेले आहेत. आता मी तुम्हाला यातील एक लाडू असे चाकूने फोडून दाखवते. हे बघा, एकदम कुरकुरीत असा आवाज आला आहे आणि मऊ पण झाले नाहीत.
एवढ्या साहित्याच्या प्रमाणामध्ये चोवीस ते पंचवीस लाडू होतात. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.